न लावता फार फार तर मुलांचा शोध लावणे, आपल्या मुलांचा शोध लावणे ह्याच्या पलीकडून कोणताही शोध न लावता जे होर्डिंगवरती जे फोटो असतात आपल्याकडे, आज मुन्नाचा वाढदिवस, कोण मुन्ना, मुलं ह्याच्या पलीकडे कोणता शोध लावला? पण एकाही शास्त्रज्ञाचा आजपर्यंत तरी तुम्ही कधी होर्डिंग पाहिलं की याचा शोध मी लावला, याचा शोध मी लावला, ही गोष्ट मी केली, ह्या ह्याच्यात मी ही गोष्ट शोधून काढली. नामा निराळे असतात, जगाला दोन्ही हाताने भरभरून देत असतात, अनेकांचे त्याच्यामध्ये प्राणही गेलेले आहेत. आपल्याकडे विज्ञान म्हणजे लगेच विज्ञान म्हटलं की आमच्याकडे रॉकेट सुटतं, रॉकेट नाही सुटत फक्त, अनेक गोष्टींचे शोध लागलेले असतात. मग त्याच्यामध्ये तुमच्या तेलाचा शोधापासून त्या अनेक गोष्टींचे शोध असतात. तुमचं चाक कसं चालतं, मग तो काय तो तुमचा लाकडाचा हे कसा खाली आला, मग तो कसा वळवळत खाली गेला, फिरत कसा खाली गेला, मग त्याच्यातनं चाकाचा शोध कसा लागला, या ओंडक्यामधनं कशा कशा गोष्टी एकेकाला काय काय सुचत गेलं, ज्याच्यातनं आपण काय विचार करतो आणि आपल्या हातामध्ये पदरामध्ये काय काय गोष्टी पडलेल्या आहेत या युगामध्ये, या सगळ्या गोष्टींचं भान मला असं वाटतं आपण या शास्त्रज्ञांचे आभार मानले पाहिजे, ज्यांनी हे शोध लावले त्यांचे आभार मानले पाहिजेत. माझ्या माता भगिनींना सगळ्यांना विनंती आहे की आज ही सगळी मुलं ज्या उत्साहामध्ये इकडे आलेली आहेत, ज्या उत्साहामध्ये त्यांनी आज जल्लोष साजरा केला, त्यांना काय काय पारितोषिकं मिळाली म्हणून, या मुलांकडे बारकाईने लक्ष ठेवा की नक्की याचा कल कशात आहे, हा काय विचार करतोय, कोणत्या प्रकारची गोष्ट बोलतोय. या जर गोष्टींचा विचार तुम्ही जर केलात आणि त्यांना जर समजा त्या प्रकारचं प्रोत्साहन तुम्ही दिलं तर मला असं वाटतं जोशी सर जे म्हणतायत की त्या प्रकारचे अनेक शास्त्रज्ञ, अनेक शोध लावणारी माणसं, मुलं या भारतामध्ये जन्माला येतील. आज मी खरं तर माझा काही विषय नाही, कारण मी काही एक काही ठराविक संपादक असतात, ठराविक काही राजकीय पुढारी असतात जे सकाळपासून चॅनलवरती बोलायला लागतात, अनेक गोष्टी बोलत असतात आणि त्यांना सगळ्यांना असं वाटत असतं की त्यांना सगळ्यातलं सगळं कळतं, काही कळत नसतं, पण कॅमेरा समोर आला की बोलायला लागतं. तर त्याच्यामुळे मला काही सगळ्यातलं सगळं समजत नाही. शास्त्र, विज्ञान या सगळ्या गोष्टींचे सगळे पंडित इकडे बसलेले आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासमोर मी बोलणं हे काही योग्य होणार नाही. पण मला खास करून मला संजयला धन्यवाद द्यायचे आहेत, त्याच्या सगळ्या टीमला धन्यवाद द्यायचे आहेत.
की संजय नाईक आणि त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम आज आखला. आज या सगळ्या गोष्टींची चर्चा घराघरामध्ये होणार आणि मला असं वाटतं पुढच्या वेळेला ज्या वेळेला अशा प्रकारचं प्रदर्शन भरवलं जाईल त्यावेळेला ही जागा तुम्हाला पुरणार नाही, यापेक्षा मोठी जागा तुम्हाला लागेल. कारण पालकांना कळलेलं असेल की आता कशा प्रकारचं आपल्या मुलांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. अशा प्रकारचे उत्तम उत्तमातले उत्तम कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या हातून घडो अशी फक्त मी एक ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मी संजय नाईक आणि त्याचे सगळे कोण टीम मेंबर कोण कोण आहेत बोलवा सगळ्यांना वरती व्यासपीठावरती. खरं तर बाळा नांदगावकर तर मला सांगायचं आहे, बाळाजी हे असले कार्यक्रम बरं का बाळाजी, हे असले बाळा हे असले कार्यक्रम मुंबईमधल्या, पुण्यामधल्या, ठाण्यामधल्या सगळ्या आपल्या विभागा विभागामध्ये झाले पाहिजेत. आज तुमच्या सर्वांच्या वतीने, मी माझ्या वतीने मी संजय नाईक त्याच्या सर्व सहकाऱ्यांचा मी आभार मानतो आणि त्यांना सर्वांना धन्यवाद देतो. मला आपण इथे बोलवलं त्याबद्दलही धन्यवाद देतो आणि आपली सर्वांची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.